नमस्कार सगळेले. लय दिवस झाले व्हिडिओ काढला नाही आहे, काहून की स्टॉलच लावला नाही लय दिवस झाले त्याच्याच्यानं, कारण तब्येत ठीक नव्हती. कधी डोकं दुखते, कधी चक्कर येता, कधी काय होते, कधी काय होते, कधी छातीत दुखते, कधी पाय दुखता, कधी हात दुखते. <laughs> त्याच्यानं काही स्टॉल लावणं झालं नाही आहे. लय दिवस झाले स्टॉल लावला नाही आहे. तर स्टॉल लावला नाही म्हणून गुड मॉर्निंगचे व्हिडिओ काही टाकले नाही. तुम्हाला काही कधी मी गुड मॉर्निंग केली नाही, किती दिवस झाले. तर म्हटलं चला आज छोटासा व्हिडिओ काढू, तुमच्यासोबत शेअर करू. तर म्हणून आज म्हटलं थोडासा व्हिडिओ काढते घरूनच, नाही तर मी स्टॉलवर असते, तुम्हाला माहीत आहे, किंवा रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर फारसं जेवणही बनवणं झालं नाही. सकाळी बनवलं की संध्याकाळी तेच खाल्लं, किंवा बाहेरून आणून खाल्लं, किंवा वडापाववर रात्र काढली, किंवा पोहे खाऊन दिवस काढला, किंवा खिचडी खाऊन दिवस काढला, किंवा रातचं गरम करून खाल्लं, असे दिवस काढले. म्हणून व्हिडिओ काढणं काही झालाच नाही. मेन मुद्दा म्हणजे मलाच चांगलं लागत होतं त्याच्याच्यानं. तर आता बाजारात गेली, साडी आणली एक मस्त तिच्यासाठी. तिचं ब्लाऊज शिवायला टाकलं, साडी पिको फॉल करून आणली. तिला जाणं आहे उद्या शाळेत, हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी ती साडी आणली लेकीले मा. तर ते साडी घातल्यावर तुम्हाला दाखवून मी ते साडी कशी आहे, सुंदर आहे. तर असा विषय आहे. व्हिडिओ काढणं होत नाही आहे, पण प्रयत्न असता व्हिडिओ काढा, तुमच्यासोबत शेअर करा, पण नाही जमत. काही काही गोष्टी होता मागे पुढे माणसाच्या. तर मी ना ॲब्रो किती दिवस झाले केले नाही, पण ॲब्रो एकदम भारी दिसता. मला लय आवडले आजचे ॲब्रो. म्हणजे काय, माझ्या ॲब्रो लय बारीक आहे, त्याला मी ना ॲब्रो पेन्सिल लावते थोडंसं, जरा ते छान वाटतं, म्हणजे सुंदर दिसतं. मला मला चांगलं वाटतं ॲब्रो पेन्सिल लावलं की. आणि थोडीशी काजळ लावली की त्या छान वाटतं. चेहरा मला आवडते माया, की आपल्याला कोणी काही चांगलं कधी म्हणत नाही, त्याच्यामुळे कोणाकडून अपेक्षा करायची नाही आहे. आपण स्वतः स्वतःला म्हणायचं की आपण चांगलं दिसतो, सुंदर दिसतो, ब्युटिफुल दिसतो, एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसत नाही. कोणाकडून अपेक्षा करायची नाही, स्वतःकडून अपेक्षा करायची, स्वतः आपण स्वतःची स्तुती करायची आपल्यापुरती बरं. आपली स्तुती दुसऱ्याला सांगायची नाही, आपण आपली स्तुती करायची. भारी दिसू राहील, खरंच भारी दिसू राहिलं. तर हे माझे वैयक्तिक मत असते की नेहमी माणसानं पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, स्वतःपासून स्वतः सुरुवात करायची, बाकी समोरचे करो अथवा ना करो, आपण चांगली सुरुवात कर. आता उद्या लावून देईन तिला गजरा मस्तपैकी केसायले सुंदरसा. तर असं बाकी तुम्ही मजेत. आता आजही बंद, उद्याही बंद राहील स्टॉल, बाकी भरोसा नाही चालू राहील की बंद राहील, फुल गॅरंटी नाही आहे, पण प्रयत्न करीन चालू ठेवायचे. बाकी सोमवारपासून पाहू आपण डेली.
बाकी तुम्हाला मी ना रोज व्हिडिओ बनवा का नाही, शॉर्ट बनवा की लॉंग बनवा की रेसिपीची व्हिडिओ बनवा, ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मग चालू आहे ले इले मदत करायची. हे नखपालीस लावलेली हे पा, मा नखाल नाही लावलेली, ते तिच्या नखाल लावलेली. पाहू द्या का.
हे थोडं अलग दिसतं.
हां, ते पा. हां, आणि पा मालिकीचे नखं बी मा नखायवानी आहे, पण एवढंच की मी लंबे करत नाही नखं. तर तिची नखं थोडी तिनं वाढवले, काम काही करत नाही म्हणून नखं वाढवले. मला कामं करावं लागतात आणि मला कसं बी वाटते नखं थोडेसे का वाढले ना, त्याच्यात मय गेला की पीठ गेलं, लय कसं बी वाटते मला. त्याच्यात मी नखं अजिबात वाढवत नाही, लगेच काटून टाकते. बाकी आज मी कशी दिसते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ड्रेस मला लय आवडते, लाल कलरचा आहे आणि मस्त एकदम भरेल ड्रेस आहे. तर लय भरेल ड्रेस आहे हा. बाकी ड्रेस घ्यायला जाणं आहे बाहेर, कधी घ्यायला जाणं आहे माहीत नाही, मग ड्रेस घ्यायला जाणं आहे. तब्येत बरी झाली की स्टॉल व्यवस्थित चालला की आपल्याला जाणं आहे ड्रेस घ्यायला.
चांगली दिसते का की बदलू आहे?
मस्जिद मस्त ला ते पण भारी आहे, चांगली दिसू राहिली, खरोखर चांगली दिसू राहिली.
चांगली दिसू राहिली.
नखं पहिले स्वच्छ धुवायचे, नखपालीस लावायचे पहिले. हां, नखपालीस लावायचे पहिले एकदम चांगले ब्रशनं ना स्वच्छ करायचे, मस्त शॅम्पू बिम्पू टाकून बोटावर एकदम भारी निघतात असे नखं. म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये जा रे हे ते करायला, त्याच्यापेक्षा आपले नखं ना दात घासायचा जो ब्रश असते ना त्याला शॅम्पू लावायचं, मस्त गरम पाणी करायचं आणि निंबू बिंबू टाकायचं थोडंसं, असे नखं निघताना एकदम चकाचक. मी तर तशीच करते नेहमी, जर मला करणं असलं तर, नसलं तर मी काही करत नाही. बाकी मला जर नखं स्वच्छ करणं असलं तर मी तशीच करतो. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, लय सारं प्रेम द्या, लय सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण स्टॉलवर. तर लोक काळजी घ्या.